नमस्कार मित्रांनो, मी सुहास मुकणे, हॉटेल जयशंकर सर्वे सर्वा. मी आज तुम्हाला हॉटेलमध्ये आपल्या नॉनव्हेज काय काय, कुठलं कुठलं नॉनव्हेज मिळतं ते तुम्हाला सांगतो. त्याच्या कुठल्या कुठल्या थाळ्या आहेत, कुठली थाळी अनलिमिटेड आहे, चिकन आणि मच्छी पण तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता. तसं दुसऱ्या थाळ्या तशा आहेत का, ही सगळी माहिती तुम्हाला आज देतो. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. अं, ही तर तुम्हाला माहिती आहे आपली चिकन थाळी. चिकन थाळी, चिकन पूर्ण अनलिमिटेड आहे, तुम्ही कितीही खाऊ शकता. ही अडीचशे रुपयाला थाळी. यात तुम्हाला रोटी, भाकरी, अं, चपाती काही घेऊ शकता, सगळं अनलिमिटेड आहे. राईस अनलिमिटेड आहे, चिकनचे पीसही अनलिमिटेड आहेत सगळं. तिकडे घे. ही मच्छी थाळी, मच्छीचं पीस अनलिमिटेड, चपाती अनलिमिटेड, राईस अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड, सूप अनलिमिटेड, सगळं अनलिमिटेड, फक्त दोनशे पन्नास रुपयाला. ही चिकन आणि मच्छी दोन थाळी आहे. इकडे ह्या साईडला अजून एक नवीन म्हणलं आपल्या इथं चतुर थाळी दोनशे वीस रुपयाला आहे. पूर्ण एक चतुर मिळेल, चपाती, रोटी, भाकरी जी काय पाहिजे असेल ते अनलिमिटेड मिळेल, राईस ही अनलिमिटेड मिळेल, रस्सा अनलिमिटेड. ही थाळी दोनशे वीस रुपयाला आहे. ह्यात चतुर फक्त एकच, अं, पूर्ण एक चतुर एक येणार. दुसरी मटन थाळी, मटन थाळी दोनशे सत्तर रुपयाला आहे. मटन थाळीमध्ये मटनचे पाच ते सहा पीस येतील, रस्सा अनलिमिटेड आहे, सूप अनलिमिटेड आहे, राईस अनलिमिटेड, चपाती, भाकरी काही घ्या अनलिमिटेड आहे. फक्त मटनचं पीस पाच. अजून एक मला तर आपल्या इथे खेकडा फ्राय एक आहे. खेकडा फ्राय एक पूर्ण खेकडा एक येणार, तो एकच येणार. रोटी, चपाती, भाकरी काही घ्या अनलिमिटेड, राईस अनलिमिटेड आहे, रस्सा अनलिमिटेड आहे, सूप अनलिमिटेड आहे. ह्या थाळीची किंमत आहे दोनशे रुपये. बाकी एक अंडा थाळी आहे, याच्यात तीन बॉईल येणार रश्श्यात, ह्याच्यात तीनच बॉईल रश्श्यात हा. रोटी, चपाती, भाकरी सगळं अनलिमिटेड, राईस ही अनलिमिटेड. ही थाळीची किंमत आहे दीडशे रुपये. तर मित्रांनो, हे आपल्या नॉनव्हेजच्या थाळ्या आहेत तेवढ्या मिळते. तुम्हाला क्वालिटी तर माहितीच आहे कशी आपली क्वालिटी. नॉनव्हेजच्या बाबतीत एक नंबर क्वालिटी आहे. ट्राय करायला या, एकदा ट्राय करा आपली येऊन, मग तुम्हाला समजेल की क्वालिटी कशी आहे. क्वालिटीचा किंग आहे हॉटेल जयशंकर म्हणजे नॉनव्हेजच्या बाबतीत. तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. एकदा येऊन नक्कीच भेट द्या. Hotel Jaishankar, Madha, Kurduwadi road, Madha. Mobile number सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याहत्तर बहात्तर सदोतीस. आणि मित्रांनो, क्वालिटी तर अशी आहे, यावं तर लागतंयच.
बरबादी आणि बदनामीच्या कहरातून पुढे आलोय मित्रा. आता स्वतःच्या साम्राज्याशिवाय पर्याय नाही.
तिन्ही लोकी तुझा गाजा बाजा, दिल्या हाकेला धावतो राजा.